महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भाऊसाहेब कांबळे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष रघुनाथ आंबेडकर आणि ठोंबरे साहेब, तसंच मी स्वतः मराठवाडाचा अध्यक्ष भाई गौतम आगळे सर, आम्ही आमचे संस्थापक अध्यक्ष यांनी जो महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रातील तीनशे सत्याऐंशी नगर परिषद आणि एकूण महा एकोणतीस महानगरपालिका या घनकचरा व्यवस्थापनामध्ये जे दलित, अनुसूचित जाती, जमाती आणि बहुजन समाजातील कंत्राटी कामगार असतात, या कंत्राटी कामगारांना प्रचलित कामगार कायद्यानुसार किमान वेतन आणि कामगार कायद्याच्या सोयीसुविधा मिळत नाहीत आणि हे मागील अनेक वर्षापासून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि या भ्रष्टाचाराला आळा बसावा, आमच्या गोरगरीब कामगारांना महागाई निर्दे निर्देशांकानुसार या ठिकाणी किमान वेतन जे निर्धारित केले आहे शासनाने, त्या महाराष्ट्र शासनाने किमान वेतन निर्धारित केलेलं आहे, ते निर्धारित किमान केलेलं वेतन दर सहा महिन्याला विशेष भत्ता देतो, तसं मिळून आता सध्या अकुशल कामगाराला म्हणजे सफाई कामगारांना एकोणीस हजार दोनशे चाळीस रुपये आहेत. अर्धकुशल कामगाराला म्हणजे जे ड्रायव्हर ड्रायव्हर आहेत कचरा घनकचराच्या घंटागाडीवरचे, ते अर्धकुशल कामगारामध्ये मोडतात, त्यांना एकवीस हजार रुपये आहे. आणि कुशल कामगार जे मेकॅनिक असतात पाणी पुरवठ्याचे, अग्निशामक दलाचे, यांना देखील एकवीस हजार रुपये पगार आहे. असा हा एवढा पगार शासनाने निर्धारित केलेला पगार म्हणजे अकुशल कामगारांना एकोणीस हजार दोनशे चाळीस रुपये, यांना अर्धकुशलला वीस आणि कुशल कामगाराला एकवीस. तर या कामगारांना फक्त कुणाला दहा हजार, कुणाला नऊ हजार आणि सफाई कामगारांना फक्त सात हजार रुपये, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त पगार हे कंत्राटी कामगार संबंधित राज्यातील सर्व मुख्याधिकारी आणि संबंधित जे कोणी त्यांना भ्रष्टाचाराला पाठी घालतात म्हणजेच मास्टर माइंड, या ठिकाणी आमचे भाऊसाहेब कांबळे सांगितलं की हा टार्गेट भ्रष्टाचार मास्टर माइंड कोण असेल तर या सगळ्यांचा बॉस म्हणजे या महाराष्ट्र शासनाचे आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई हे आहेत. आणि म्हणून त्यांच्या कार्यालयाच्या समोर आदरणीय भाऊसाहेब कांबळेच्या नेतृत्वाखाली आम्ही या सर्व तीनशे सत्याऐंशी नगर परिषद मधील आणि एकोणतीस नगर महानगरपालिकेमधील कंत्राटी कामगारांना किमान वेतन आणि प्रचलित कामगार कायद्याच्या सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून या ठिकाणी मी अर्धा नग्न आंदोलनाला सुरुवात केली आहे. अडीच वाजता आमचे भाऊसाहेब कांबळे हे आमरण उपोषण करणार आहेत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन स्थगित करणार नाहीत असा ठाम निर्णय, ठाम निश्चय या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश मोर्चाचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब कांबळे यांनी घेतलेला आहे. आणि त्यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी, महाराष्ट्राचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मराठवाड्याचे अध्यक्ष, मी स्वतः विदर्भाचे अध्यक्ष, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र असे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. फक्त पोलीस प्रशासनाने चार लोकांना परवानगी दिली आहे म्हणून आम्ही चौघ इथे या ठिकाणी बसलो आहेत, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातून प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असं या ठिकाणी आपल्या समाज माध्यमाच्या द्वारे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय हिंद.